माझ्या कथेचं नाव आहे तुंबण, नायिका प्रधान कथा आहे. सांच्याचा भाकर तुकडा करीत होते तर ह्यांनी आले घरामध्ये, आले ते थेट चुलीमोरच लागले नव्या तरण्या पोरावानी करायला. आता काय करा म्हणलं, इतका तरी पुसा पुळका आला बायकोचा. आज दोन वर्षापासून बायकोकडे बायको म्हणून डुक्कून बघत नव्हते, नेहमी चुलच धरीत होते. माझ्या मनात विचार विचार आला, सैतानशी मोह काय म्हणलं, काय म्हणते ते ऐकून तर घ्यावं. म्हणून मी सभागती म्हणलं, आवा काय माझ्या मनात एक विचार आलाय. कोणचा विचार आलाय त्यांनी पुसलं. आवा मी मम्मीला जाते आणि शिवाकडनं एक दोन हजार रुपये घेऊन येते. तू माझ्यावर भडकलेच, म्हणजे फिरून त्या पोराचं नाव माझ्या पुढं काढू नकोस. मनात म्हणलं यांना येडफीड लागली का काय, चिखलाला पाणी कुठं तुटलंय का? अगं तसल्या लेकराला असून नसून काय करायचं सांग. आज दोन वर्षापासून बापाचा जीव झिजणी लागलाय. मग त्यानं धाडलाय काय का कागू दागर दोन बोटाची चिठ्ठी, मायन बा मेला का जिता आहे म्हणून. ते बी खरंच आहे म्हणलं. पण ती काय बी असो, मी ह्या बारीच्यानं जाणार म्हणजे जाणार मुंबईला. अगं पर तुला सुधरायचं नाही, चट सुधारतंय. परवा दिवशीच शेजारच्या महादेवाकडनं पतूर लिहून पाठवलंय की मोहरच्या पंधरा दिवसात मी मुंबईला येते, तो कामावर येता येता दादरच्या ठेसनात नळाच्या तुटीजवळ मला बघून जात जा म्हणून. त्यांनी मात्र तापले तापले आणि दुकानात जाऊन खालीवर घातलं. मी मात्र गटुडं बांधल्यावर तिथं बसून राहिली. माझ्या मोठ्या जीवाला अवघडच वाटलं. इकुलता एक लेकून पाठशी पुटशी बागून त्याला लहानाचा थोर केला होता. कधी कसलं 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 त्याला काम करू दिलं नव्हतं. तळहातातल्या फोडासारखा जपला होता. त्याला पत्त्याला पत्त्याला घाम फुटला नाही की बापाला इकडे लक्ष द्यावं म्हणून. पण देवा आपण गेल्यावर तू काय मागा थोडाच महागारी लावणार आहे. केल्या एकदाचा मनाची या आणि जाऊन पडले तानीबाई पशी. वानिकिनीची दोन तर लेकरं लांबणीवर पाळणा हल्ला होता. आज पाटच उठले आणि चुलीवर कोरडेस बघूला ठेवलं आणि जाळ लावत बसले. तेवढ्यात ह्यानी आले, आले ती हु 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 करीतच आले. मी लगेच विचारलं, काय दुखायलंय व? काय नाही, जरा ताप आलाय आणि डोसकं बी दुखायला आलंय. म्या लगेच छेरलं, पोराच्या वागण्याचा ताप यांच्या डोसक्याला झाल्यावर दिसतोय. पटशीन उठले, गरम गरम भाकर आणि तानीचं उलस दूध दिलं त्यांना खायला. दूध निवळ चुन्याच्या कळीवानीच होत, समद्या दुधात पाणीच मिसळलं होत.
मग चार आठ दिवस असेच गेले यांच्या दुखण्या पाण्यात. असे जे की दिवशी उठले, पाटच उठले, चुलीला ढाना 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 जाळ लावला, पाणी ठेवलं, लिंबाचं दोन मुठी कडुलिंबाचा पाला आणून त्या पाण्यात टाकला, पाण्याला आधा नुसतं तापवलं आणि यांना नाहणीत नेऊन पाणी सांडलं. दंडाला धरून नाणीत घेऊन गेले, दना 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 चोळून मोडून चोळून मोडून त्यांना आंघोळ घातली. समद्या धीची हाडं उघडी पडली होती. अंगाला चिमटा घेईन म्हणलं तर मांस अजिबात राहिलेलं नव्हतं. बडबडून आलं की कपाळाच्या कुकाचा धनी म्हणून जपीत होते. नांगरानं रान जसं फाटावं तसं काळीज फाटत होतं. काय सुधरत नव्हतं ना काम बी करवत नव्हतं. गावात तर लोक नुसतेच ओरडत होते, तुक्या काय नीट काम नीट करत नाही म्हणून, उगा आपले लावले जाम आणि तोंडी बजाव करून देतो असं म्हणत होते. पर आलेलं रडू तिथल्या तिथं आवरलं, पदरानं डोळं पुसले. मग त्यांचं हात हात पाय पोट लुगड्याच्या पदरानं नीट नीटकं पुसले. त्यांना बंडी घालू लागले, बंडी घातली, नीट नीटकं धोतर त्यांना निसू लागले. दंडाला धरलं आणि पुन्हा अजून दुकानात धरून आणलं आणि तिथं निजिवलं. मग थोड्यानं अजून गरम गरम भाकर आणि तानीचं उलस दूध दिलं खायला. आता दोन दिवस झाले, आज जाईल उद्या जाईल करत करत निघते म्हणलं आता दोन मुंबईला तरी, पण पाटच उठले, सगळ्या सामानाची आवराव करायला निघाली. आता नातवंडांना काही घोडदौड करून नेऊन मिळत तर कशाचं न्यावं? चार दोन धपाटी केली होती तीच चिरगुटात बांधून घेतली. रात्रीच असम्याचा हुरडान लोंब्या आल्या होत्या, त्या बी बांधून घेतल्या. खुटीवरली चिंदी चोळी घेतली, समजा सामानाचं बोचकं बांधलं. ताने वाटला ताण लागल म्हणून इच्छानं भोक मारावा असं फुटका तांब्या घेतला. समजा समजा बोचकं बांधलंच होतं. जाता जाता शेजारच्या पार्वतीला सांगून यावं म्हणून तिच्याकडे गेले. पार्वती, ए पार्वती, अगं मी मुंबईला जाते, शिवाकडनं दोन हजार रुपये घेऊन येते, ह्याला तालुक्याच्या गावाला मोठ्या डॉक्टरकडे नेते आणि माझ्या कपाळाचं कुकू शाबूत ठेवते. जरा यांच्यावर मी तो ध्यान ठेव ग बाई. तुम्हालाच म्हणती लवकर ये बरं का ग शिवबाई. आता मी काय सुखसुखी चालले होते बाई, ह्यांना असं टाकून जाणं बरं दिसत नव्हतं, पण गेल्याशिवाय इलाज नव्हता. पुन्हा दुकानात आले, घरात गेले, बोचकं घेतलं, तानीला घेतलं, फुटका तांब्या घेतला, घराला कुलूप लावली, चावी त्यांच्याकडे दिली. म्हणलं ऐकेल का? तोंडावरलं पांघरून काढलं, मी येते म्हणलं, मुंबईला जाते, शिवाकडनं दोन हजार रुपये आणते. त्यांनी निस्तीच मान हलवली.
घेतलं सगळं सामान, निघाले वाशीच्या वाटेनं. किती लांब मुंबई, गाव कुसाला लागून असल्या गावाला जायचं असतं तर वेगळी गोष्ट. मुंबई म्हणजे अख्ख्या पिरतिमी तलावावरला दांडगा गाव, तिथं जायचं म्हणजे काय येऱ्या गाबळीचं काम नव्हतं. आणि आता पहिल्या सुधरत बी नव्हतं. कवा शिव कवा गेलते त्याला लय दिसत झालते. आणि यांना असं टाकून जाणं दिसत बरं वाटत नव्हतं. मोप चालताना भडबडून आलं, पर आवरलं तिथल्या तिथं निघाले वाशीच्या वाटानं. कवड्याच्या वाडीला आल्यावर वडाच्या बुडात आणि जांभळाच्या झाडात मोठ चलत होती. धावावर गेले, बोचकं खाली ठेवलं, तानीला ठेवलं, तांब्या ठेवला. मग तिनं चार घास खाल्लं. मी उलसा कुटका खालच्या काय वरच्या काय दाडानं चावला. फुटक्या तांब्यात पाटवणातलं पाणी आणला, दोघी पाणी प्याला. तानीला म्हणलं भास्कर भदाडा भरायचं, तिथे गेल्यावर खाय. आणि समध्या सामानाचं बोचकं बांधलं, तानीला घेतलं, फुटका तांब्या घेतला आणि निघाले वाशीच्या वाटाला. वाशीला गेले तर बारशीची मोटार उभीच होती. वाशीवरनं बारशीला, बारशीवरनं कोडवाडीला. मोठ स्टँडावर उतरल्यावर का बाबाले चल बाबा, ओ बाबा, हे रेल्वेचं ठेसन कुठं आहे म्हणायचं. बाई म्हणलं असं निटू मिटुप्यानं निटू मिटुप्यानं जा. मग विचारित विचारित निघाले तर तानीनं भोकाड पसरलं आणि केळावाल्याकडे हात करायला लागली. हिचा मुडदा गाडला, म्हणला ह्याला हेच वकूत बरा सापडला. घेतली चारण्याची केळण ठेवली तिच्या मुडद्यावर. मग तिथनं रेल्वेच्या ठासण्यात आले. ठेसन आले तर ठेसन आवच्या बाव ह्या शेंड्याची त्या दांड्याला गाड्या भरलेल्या होत्या. तानीला घेतलं, नळाच्या तुटीजवळ जाऊन बसले. खिनाभरानं तिने बुलसा कुटका खाल्ला, मी बी चार घास खाल्लं. जवळच्या नळाचं तुटीचं पाणी आणून दोघी बी प्याला. खिनभर थांबल्यावर तिला म्हणलं, ताने तू बस इथं, मी तिकाट काढून आणते. आता हिकडून जायच्या मोटार खर्चीची पंचायत होती, म्हणून घरातलं तप्यालं मथुरा धनगरीची तर घाण ठेवलं होतं. कशी बशी मोटर खर्ची तयार केली होती. खिडकीत गेले आणि तिकट काढून आले आणि ताणीजवळ बसणार तेवढ्या लोकांचं वरडणं गलका चालू, जनता गाडी लागली, जनता गाडी लागली, पळा पळा पळा, जनता गाडी लागली. पुन्हा तानीला म्हणलं बस कर भादाडा भरायचं, तिथे गेल्यावर खाय. आणि समध्या सामनाचं बोचकं बांधलं, तानीला घेतलं, फुटका तांब्या घेतला आणि एक गाडीत शिरले आणि मोकळी जागा बसून बघून गाडीच्या खिडकीत जाऊन बसले. गाडीने एकदाचा भोंगा ठोकला. दोन हजार रुपये घेऊन गाडी गावाकड, दोन हजार रुपये गावाकडच्या वतीन गाडी धाड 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 निघाली. रातभर डोळ्याला डोळा लागला नाही. आपल्या आशी नशिबाला असं का आलं मन बसले विचार करीत पाट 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 दादरला जाऊन ठेवले.
जाऊन नळाच्या तुटीजवळ जाऊन बसले. शिवाचीच वाट बघत होते. कुठून आला कोणास ठाऊक. तानीला तटशीन उचलून घेतलं. वर बघते तर शिवा, अरे माझ्या सोन्या म्हणून आला, मला घेतला. किती भंगाळ झाला सर माझ्या लेकरा, आणि शिवाय काळा ठेकार बी पडलास. आई, मुंबईला मिलमध्ये काम करायचं म्हणजे माणूस काळा पडणारच होय का? चल म्हणला. तानीला आणखी म्हणलं, नग घेतो की म्हणला. आता घेतोय तो घेऊ द्यावं. कला जलमली होती तेव्हा बहीण भावंडाची भेट झाली. मग बाहेर रोडाला आल्यावर मी शिवाला म्हणलं, बाबा ए शिवा, अरे या मुंबईला काय मोठे मोठे बिल्डिंग आहेत रा? आई, हे मोठं शहर आहे. होय बाबा, मोठं शहर दिसतंय. मग त्यानं बाहेर येऊन टिक्सी केली. टिक्सी करून घरी आला तर आजी आली, आजी आली, आजी आली, नातवंड धावतच आले. समध्यांचा आला मला घेतला, सोनाच्या पाठीवरून बी हात फिरविला. मग राती आलेला हुरडा लोंब्या सगळ्याला मुटमुट मुटमुट खायला दिला आणि ती रात तशी सरली. दुसरा दिवस उजळला. उठलं की लगेच चहा चपाती, आंघोळ झाली की लगेच चहा चपाती. खायला रोज एक प्रकार होता, पर खावतच नव्हता. सारखा दिव आतल्यात आतल्यात घसतच होता, घसतच होता, घसतच होता. ह्यांनी गावाकडं कसे असतील किन काय, ह्यांनी गावाकडं कसे असतील किन काय, धडधड धडधड वाटत. आता आपण आलो खरं, चार आठ दिवस झालं, पण आपण कशाला आलो हे तरी एकदा शिवाला सांगावं. आल्याला तेवढं विचारलं तर बाबा कसे आहे काय म्हणलं, तेव्हा बरे आहेत म्हणून सांगितलं होतं, पण आता नेमकं कशाला आलो हे तर सांगा म्हणलं. असाच सांच्यापारी कामावर आला, असाच मोहरा बसला होता. त्याला म्हणलं, हे मोका साधून म्हणलं, ए शिवा शिवा, ए बाबा राजा, काय आई? अरे तुझा बाप लई बिमार आहे रे, त्याला तालुक्याच्या गावाला नेऊन नीट करायचंय मोठ्या डॉक्टरकडं, तर तो दोन हजार रुपये दे रे. ए आई, माझी मला संसाराची भोकं बुसता बसता नाकी न वाले, मी कुठून देऊ पैसा? अरे ज्यानं तुला जन्म दिला, ज्यानं तुम्हाला आम दुनिया बघाय पाठविला, त्याच्यासाठी एवढा कठोर झालास. आई, तू आल्यापासून बघतेस ना माझं कसं आहे ते, मी मग सारं बघते, मी दोन हजार रुपये दे, नाही जमायचं आहे माझ्याच्यानं. असं नको करू माझ्या राजा, माझ्या हरण्या आहे, माझ्या पाडसा आहे, माझ्या अमक्या तमक्या करू लागली, मला असं नको करू, माझ्या नवऱ्याचं जीव वाचू दे, माझं कुंकू शाबूत ठेवू दे. तू जर पैसा दिला नाही तर तुझ्या दारातच मी कपाळ मोक्ष करीन, रक्ताचा सडा करीन, इथंच मरण मी. असं म्हणल्यावर तो वरामला. बऱ्याच वेळानं श्वास घेऊन म्हणलं, बगन बगन फिगन नाही, दोन हजार रुपये घेईन तवाच गाडीला पाय ठेवून.
आणि खरंच दुसऱ्या दिवशी कामावरून आला. निघतीस काय माय म्हणला. निघते बाबा म्हणला. हे घ्या म्हणला दोन हजार रुपये. त्यांना दोन हजार रुपये दिले. मी कमराच्या वरवाट्यात नीटनिके ठेवले, वरून दोरीनं पक्क बांधलं कमराला आणि समध्या सामानाचं बोचकं बांधलं. तानीला त्यानं नवी गवन घेतली. हा, मला पण एक नवा कोरा चोळीचा खण घेतला. आणि समध्या लेकरांच्या पाठवून हात फिरवला, सोनाच्या पाठवून हात फिरवला आणि गेले त्याच्या मागं. दादरला आल्यावर त्यानं लगेच तिकीट काढलं आणि रेल्वेच्या डब्यात मोकळी जागा बघून बसवलं. दोन हजार रुपये घेऊन गाडी गावाकडच्या मातीच्या वडीने निघाली. धाड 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 करीत पाट पाट कुर्डवाडीला येऊन ठेपले. ध्यान धरून ध्यान धरून घरला आले आणि दुकानात झोपले होते. तिथं जाऊन हळू, अहो ऐकलं का? खोल गेलेल्या आवाजात म्हणले, कोण आहे? अहो मी मी शिवाकडनं दोन हजार रुपये घेऊन आले. आता तुम्हाला तालुक्याच्या गावाला नेऊन मोठ्या डॉक्टराकडे नीटच करते का नाही ती बघा. टिकून बसव म्हणले म्हणून बोचकं खाली ठेवलं, तानीला खाली ठेवलं आणि त्याच्या पाठीकडे हात घातला आणि भीतीला टेकून ठेवलं. मग मी त्यांच्याजवळ बसले आणि कमराच्या वरवाट्यातले दोन हजार रुपये त्यांच्यासमोर टाकले. शिवानं दादरला आल्यानंतर शेवचा पुडा घेऊन दिला होता. ती खावा की मी त्यांच्यामोर उघडून ठेवला. त्यांच्या डोळ्याला घळघळा धाराच लागल्या. म्हणलं असं काय उघड लागलं की म्हणलं खरंच माझ्यासाठी शिवानं दोन हजार रुपये दिले. अहो आता तुमच्या मोरात ठेवलेत की नाही ग, मला वाटलं रक्तात फरक आहे काय. असं काही बोलू नका, म्हातारपणी मला टाकण्या लागत्यात. जवळच कडीचा तांब्या होता पाण्यानं भरलेला, तांब्या त्यांना दिला. मग त्यांनी तोंडावरून जर हात फिरवला, गुळणा करून टाकला. मी बी तोंडावरून हात फिरला आणि मग त्यांनी चार घास खाल्लं शेवाचे, मी बी चार घास खाल्ले शेवाचे. तानी तर आधीच भादाड भरीत बसली होती. दोन दिवस झाले. तालुक्याच्या गावाला ह्यांना न्यायला कोणाची तरी बैलगाडी मिळते का बघत होते, पण गावातल्या एकाची बिगार भरली जात नव्हती. आज दुपारा जावंच म्हणलं चोपावरल्या महादाच्या कोट्यावर. त्यानं तर दिली तर दिली बघावं. असेच निघाले तर तानीनं भोकाड पसरलं, घेतलं त्याला कडाला आणि गेले धावावर महादाकडे. तर धावावर बसला महादा, दावा वळीत बसला होता. मला बघताच म्हणला, काय शिवबाई इकडं कुठं आले? तुमच्याकडेच. बर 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 बर, काय म्हणते आमच्या तुका मैत्राची प्रकृती? अव त्यांची प्रकृती चांगली नाही म्हणूनच तुमच्याकडे आले. असं बर बर, काय काम निघालं? काय नाही बघा, ह्यांना तालुक्याच्या गावाला नेऊन मोठ्या डॉक्टरकडे नीट करायचंय, तर तुमची बैलगाडी द्या. बैलगाडी? बर बर, कधी पाहिजे? उद्या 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 सकाळी. बर ठीक आहे, मी कामावर कामं रहित करतो, कामावरला वसंत्या आणि बैलगाडी देतो. झालं. आई लई हुरूप आलं, लय आनंद वाटलं, पटशीनं पाया पडले आणि घरला आले.
आणि खरंच दुसऱ्या दिवशी दारात बैलगाडी येऊन उभा राहिली. ह्यांना ऋत फितल म्हणून घरातल्या दोन्ही तिन्ही वाकडा फाटक्या तुटक्या गाडीत नेऊन टाकल्या. वसंत्यानं मी दंडाला धरलं आणि नीट नेऊन त्यांना गाडीवर चढविलं आणि गाडीत झोपविलं. उशाला उशी दिली. रात्री शिळ्या भाकरीचा फोपा पदरात बांधून घेतला, कडीचा तांब्या पाण्यानं भरून घेतला, कलाला घराला कुलूप टाकलं, तानीला वर चढविलं. वसंत्यानं मला बी वर चढायला गाडीत मदत केली आणि जाऊन बसले गाडीत. त्यांच्या उशाला जाऊन बसले. मनात म्हणलं, देवा एवढा मोठा डोंब्यामाळ ओलांडून जायचं, एखादा शहाणा सुरता गडी माणूस तर आहे का आपल्या संग? आपण एक बाई माणूस काय करणार? पण पुन्हा वाटलं, देवा हे लेकरू ही दिली हीच मोठी गोष्ट. आणि वसंत्याला मानानंच खुणवलं आणि गाडी दापायला सांगितली. वसंत्यानं गाडी दापायला सुरुवात केली. जस जसा डोंब्या माळ जवळ येऊ लागला तस तसा त्यांच्या कन्याचा आवाज वाढायचा लागला. वसंत्या जोर जोरानं बैलाला मारत होता. बैल जागची जाग्यावर खुटणं घेऊन उभा राहत होते. आणि ला पाणी बिनी पांजाव म्हणून तोंड उघडून बघते तर यांनी कवा जीव सोडून दिला होता. वाळू जिरा खाल्ल्यावनी झालं. उरडावर पडू पडू मोठ्या मोठ्यानं रडायला लागले. पाण्याचं तुंबण फुटल्यावनी झालं. एकीकडचं तुंबलं तर दुसरीकडं फुटायच लागलं. डोम्या माळ मात्र भकास तोंड पावता तो भकास तोंड पावता. धन्यवाद.